नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज गाजराची आणि शेवयाची खीर बनवणार आहे. यासाठी एक वाटी शेवाई घेतलेली आहे. तर जे आपण घरी बनवतो ते वर्षभरच्या साठवणीसाठी ती शेवाई घेतलेली आहे. अर्धी वाटी गाजराचा खीस घेतलेला आहे. एक चमचा तूप टाकायचे आणि शेवाई एकदम खमंग अशी भाजून घ्यायची. तर आता शेवाई भाजत आलेली आहे, एका प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायची. तर बघू शकता एकदम छान अशी खमंग भाजलेली आहे, रंग पण बदललेला आहे थोडासा. तर अशा पद्धतीने शेवाई भाजून घ्यायची. तर आता नंतर एक चमचा तूप टाकायचे याच्यामध्ये. काजू बदाम आणि मनुके टाकलेले आहेत मी, तर मनुके धुवून घेतलेले आहेत आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये गाजराचा खीस टाकून घेतलेला आहे आणि पाणी गरम केलं थोडंसं खिरीसाठी. आणि आता याच्यामध्ये शेवाई टाकून घेतलेली आहे. तर चांगली भाजून घ्यायचे, दोन्ही मिक्स करून घ्यायचे. तर आता गरम पाणी टाकायचे याच्यामध्ये. तर एक गिलासभर मी पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि चांगलं शिजवून घ्यायची खीर. तर दहा मिनटं झाकण ठेवून असं मऊसूद असं शिजवून घ्यायची. तर आता शिजत आल्यावर याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकलेली आहे मी. तर बघू शकता एकदम छान अशी शिजलेली आहे. विलायची पावडर टाकायचे, गॅस बंद केलेला आहे मी. आणि दूध गरम केलेलं टाकायचं याच्यामध्ये. तर एक वाटीभर मी याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे गरम आणि मिक्स करून घ्यायचे. तयार झालेली आहे गाजराची आणि शेवयाची खीर. तर बघू शकता एकदम छान दिसते आणि खायला पण एकदम चवदार लागते. तर वरून पिस्ता टाकत आहे मी थोडासा. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.